मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरचे माजी प्रभाग सभापती तथा माजी नगरसेवक श्री सुरेश नाना भंदुरे यांना समाजभूषण पुरस्कार. सातपूरचे भूमिपुत्र तथा सातपूरचे माजी ज्येष्ठ नगरसेवक आणि प्रभाग सभापती श्री सुरेश नाना भंदुरे यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समाजभूषण पुरस्काराने सत्कार करण्यात आला. नाशिक येथील श्री क्षत्रिय काशीमाळी समाज उन्नती मंडळ या संस्थेतर्फे सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त श्री सुरेश नाना बंधुरे यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ मंत्री नामदार छगनराव भुजबळ, आमदार सौ देवयानी फरांदे यांच्या हस्ते सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन श्री सुरेश नाना बंधुरे यांचा सत्कार करण्यात आला. सुरेश नाना बंधुरे यांनी सातपूरचे नगरसेवक आणि प्रभाग सभापती म्हणून आपली कारकीर्द चांगलीच गाजवली आहे. त्यांची दोन्ही मुले संदीप आणि तुषार यांनी उद्योग क्षेत्रामध्ये यशस्वी भरारी घेतली आहे. तर बंधुरे परिवार हा गजानन महाराजांचा निस्सीम भक्त म्हणून ओळखला जातो. सुरेश नाना बंधुरे यांना समाजभूषण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.